महाराष्ट्रातले महापुरुष जातीमध्ये विभागून टाकलेत. आजपर्यंत कधीच छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव न घेणारे शरद पवार यांना आज रायगड आठवला असा टोला राज ठाकरे यांनी शरद पवारांना लगावला आहे. शरद पवार यांच्या पक्षाचे तुतारी या चिन्हाचे अनावरण रायगडावर करण्यात आले. यावरून राज ठाकरे यांनी शरद पवारांना लक्ष्य केलं. यावेळी पत्रकार परिषदेत बोलताना राज ठाकरे यांनी जगभरात बॅलेट पेपरवर मतदान होत असताना आपण वोटिंग मशीन का वापरतोय असा सवाल केलाय. राज ठाकरे हे दोन दिवसांपासून कल्याण डोंबिवलीच्या दौऱ्यावर आहेत. काल कल्याणमधील कार्यकर्त्यांशी संवाद साधल्यानंतर आज राज ठाकरे यांनी डोंबिवली येथे कल्याण लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी राजकीय परिस्थितीवर भाष्य केले. कल्याण डोंबिवली केलेल्या दौऱ्याबाबत बोलताना राज ठाकरे यांनी सध्या लोकसभा मतदारसंघाची चाचपणी सुरू आहे. कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेत असल्याचे सांगितले. यावेळी महाराष्ट्रातील सध्याच्या राजकीय परिस्थितीवर बोलताना राज ठाकरे यांनी आपल्या शैलीत राज्यकर्त्यांचा समाचार घेतला. ते म्हणाले की एका कार्यक्रमात गेलो तेव्हा समोर बसलेले आमदार कोणत्या पक्षात आहेत हेच कळत नव्हतं. अशा प्रकारचं वातावरण कधी पाहिलं नाही. लोकांनी यांना वठणीवर आणलं पाहिजे. जोपर्यंत लोक वठणीवर आणत नाही तोपर्यंत राज्यकर्त्यांना आपण करतोय ते योग्यच असं वाटणार आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचा आणखी चिखल होणार. राज्यात सुरू असलेल्या मराठा ओबीसी वादाबाबत बोलताना राज्यातील बेरोजगारी, पाणी समस्या या सगळ्या समस्यांकडे दुर्लक्ष करण्यासाठी जातीचे आधार घेतले जातात. महाराष्ट्रासारख्या श्रीमंत राज्यात अशा प्रकारचे वाद सुरू असतील तर हे वाद कोणीतरी घडवतोय असा आरोप केला. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळण्याबाबतची मागणी अद्याप पूर्ण झालेली नाही. याबाबत बोलताना मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी राज्यकर्त्यांना याबाबत काही देणं घेणं नाही, तर राज्यात राज्यातले पक्ष सत्तेवर आले पाहिजेत, तेच अशा प्रकारचा दबाव टाकू शकतात असे सांगितले. शिक्षकांना निवडणूक कामे देण्याच्या निवडणूक आयोगाच्या निर्णयाला राज ठाकरे यांनी पुन्हा एकदा विरोध केला. यावेळी राज ठाकरे यांनी निवडणूक आयोग पाच वर्ष काय काम करते, निवडणूक आयोगाला यंत्रणा पाच वर्षात उभी करता येत नाही का, शिक्षकांनी मुलांना शिकवायचं सोडून ही कामं करायची का, असा सवाल करत शाळा संपल्यावर शिक्षकांना निवडणुकीच्या कामाला लावणार असा काही निर्णय घेतलाय, हे करून तर बघा असा इशारा राज ठाकरे यांनी निवडणूक आयोगाला दिला आहे.
की आपल्याकडचे महापुरुष हे आपणच जातीमध्ये विभागून टाकलेत आणि या महापुरुषांवरचं राजकारण फक्त आता सध्या सुरू आहे. त्याच्यामुळे कधीही नाव न घेणारे, छत्रपतींचं नाव न घेणारे आमचे शरद पवार आज त्यांना रायगड आठवला. साहेब, मराठी भाषेला जो दर्जा द्यायचा आपण म्हणतोय मराठी भाषेसाठी, मराठी माणसांसाठी आहे. मी इतकी वर्ष हा सगळा लढा सुरू आहे, पण मराठी भाषेचा अभिमान असणारे आपल्याकडे किती लोक आहेत असे? मी खास करून राजकारणात बोलतोय, मी बाकी नाही म्हणत, मी मी राजकारणाची गोष्ट बोलतोय. त्याला काही देणं घेणंच नाही आहे. अभिजात भाषेचा दर्जा दिला म्हणजे काय दिलं असं विचारणारे लोक आहेत आपल्याकडे. यांच्याकडनं कुठची गोष्ट होणार आहे? म्हणून मी नेहमी सांगत आलो तुम्हाला की राज्या राज्यांमध्ये राष्ट्रीय पक्षांची गरज नसते, राज्यातले पक्ष पाहिजेत आणि राज्यातले पक्षच हे या प्रकारचा दबाव दबाव आणू शकतात आणि तरच त्या गोष्टी होतात. मला समजत नाही, निवडणूक आयोग हा नेमलेला आहे, पाच वर्ष तिकडे ते म्हणजे सततचा आहे ना, पाच वर्ष काय काम करतात? तुम्हाला निवडणुकीची यंत्रणा उभी नाही करतायत आणि मग आयत्याला यायचं आणि तुम्ही सांगायचं शिक्षकांवरती भार टाकायचा. आता काहीतरी ते जातीचे दाखले करण्यासाठी म्हणून ती लोकं पाठवली आहेत, काय अर्थ आहे या गोष्टीला? मग माझं म्हणणं एवढंच आहे की मग निवडणूक आयोग करतो काय? मग ती ती संपूर्ण संस्था करते काय? काय करतात हे पाच वर्ष?